हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडे दहा वाजलेले आहेत आणि तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, सगळी किचनची कामं आवरली. त्या सगळ्या कामापासून फ्री झाली, म्हणजे स्वयंपाक, जेवणं, खाणं, देवपूजा, सगळी सगळी कामं मी आवरली आणि मगच हे गोधडी, पडदे जी हे आहेत मी सगळं काढलं आणि धुवायला सुरुवात केलेली आहे. कारण मला माहिती होतं नंतर डिस्टर्ब होणार आणि एकही काम माझं व्यवस्थित होणार नाही, म्हणून मी विचार केला की अगोदर किचनची कामं आवरायची, एक वेळचं जेवण खाणं झालं की सगळे निवांत जातं जिकडल्या तिकडं, मी मी माझ्या कामात फ्री. तर इकडं हे सगळ्या गोधड्या ज्या आहेत ना ते मी धुवून घेतलेल्या आहेत. फक्त मी काही बडवलं वगैरे काही नाही आहे. दिनेश आहे मदतीला, आज कॉलेजला गेलेला नाही, म्हणजे आजचा वार रविवार आहे, सुट्टी आहे दिनेशला. तर म्हणलं रविवारचा दिवस बघूनच मी सगळं काढलेलं आहे, कारण दिनेश पण आजच्या दिवशी घरी राहतो आणि एकटीला हे कामं जमणार नाही, गोधडी उचलत नाही पाण्यात टाकल्यानंतर, त्यामुळे खूप जड होतात ते. तर फक्त तुळवायचं काम केलं आणि दोन तीन पाण्यात पिळून घेतलेलं आहे. म्हणजे पिळायला काही जमलं नाही, तसं पाण्यातनं काढलं आणि ग्रिलवरती ठेवलेलं आहे. जे ही एक्स्ट्राचं पाणी आहे सगळं निचरा होत राहील तोपर्यंत मी सगळे पडदे, जी तोरणं आहेत ते सगळे काढलेले आहेत. फुलाचे तोरण मी बांधलेले होते, आतमध्ये आहेत, बाहेरचे आहेत, म्हणजे सगळ्या दाराला मी बांधून ठेवलेले होते. आणि खूप धूळ जमलेली आहे ते. असं बघितलं तर स्वच्छ दिसत आहे, पण स्वच्छ नाही आहेत, खूप धूळ आहे त्यावरती. तर मला आता सगळी धुवायची, कारण मी दसऱ्याला म्हणजे वर्षातनं दोन वेळा आपल्या घरची साफसफाई होते, जे हे पडदे वगैरे आहेत ते धुले जातात. अधूनमधून कधीतरी होतं, पण यावेळेस मला झालेलं नाहीये. दसऱ्याला जे मी लावलेले होते तेव्हापासनं तसेच आहेत हे, म्हणजे दीपावलीत मी हे सगळं लावलेलं होतं, कारण दीपावलीत आपण घर सुंदरपणे सजवतो आणि तेव्हापासून मला काही ते काढण्यात आलं नाही ना धुण्यात आलेलं नाही. तर आज मी काढले, एका निमित्तानंच आपण काढतो, असं नाही की कधीही आपण काढा विचार करतो ते होतच नाही, कुण्या तरी निमित्तानंच आपण ते सगळं करत असतो, तसंच झालेलं आहे. तर आता सगळे हे पडदे वगैरे मी सगळे निरम्याचं पाणी केलेलं आहे इकडं, आणि त्या पाण्यामध्ये अगोदर मी स्वच्छ घासून घेतला आणि एका वेगळ्या पातेल्यामध्ये आणि परत पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आणखीन एक वेळा बुडवून घेतलेलं आहे. म्हणजे छान स्वच्छ झाले, काही ब्रश वगैरे लावलेलं नाही किंवा जास्त घासाघाशी केलेली नाही मी, फक्त धूळ बसलेली आहे त्यावरती. आणि जास्त घासाघाशी केली की ते मग त्याचा कलर पण जातो आणि ते फुलं पण तुटून वेगळे होत आहेत. तर काही फुलं पण पडलेले आहेत ते पण मी काढून <laughs> इकडं ठेवले आहेत, म्हणजे नंतर हडकल्यानंतर ते व्यवस्थित लावता येईल. आणि दिनेश बोरवेल चालू केलेला आहे आणि इकडं पोर्स पूर्ण धुवून घेतला, खाली अंगण पण धुवून घ्यायचं, म्हणजे मॉर्निंगला मी धुवलेले नाही कारण मला गोधडी धुवायच्या होत्या, त्यामुळे या कामात मी वेळ घातला नाही, लवकर मी सगळी कामं आवरली, म्हणजे किचनची कामं, आणि त्यानंतरच बाहेर आलेले आहे, कारण आज दिवसभर हीच कामं मला करायची होती. तर दिनेश इकडे अंगण पोर्स सगळं धुवून घेत आहे, तोपर्यंत मी पडदे वगैरे जे आहे सगळे मी धुवून घेतलेले आहेत. आणि पायपुसण्या, पडदे जे कपड्याचे पडदे लावलेले ते सगळे काढले मी आणि मशीनला लावले. म्हणजे मशीन ते धुवायचं काम करत आहे तोपर्यंत हे गोधडी वगैरे हे मी धुवून घेतलेले, ते काही मी मशीनला लावत नाहीये, कारण खूप ते म्हणजे जाड असतात मशीनला काय ते म्हणजे मला वाटतं मशीन खराब वगैरे होईल, त्यामुळे मी लावत नाही. नाहीतर दिनेश पप्पा म्हणत होते की दररोज एक एक गोधडी लावली तरी पण चालतं, पण मी नाही लावली. <laughs> कारण जितकं आपण त्याचं रक्षण करेल तितकं ते आपलं करते. <laughs> म्हणजे आपण जे हाताला येईल ते जर लावलं तर खरंच मशीन खराब पण होऊ शकते. त्यामुळे तर इकडे हे जे स्टोनचे पडदे आहेत ना, एक तुटलेला आहे त्यामधला, म्हणजे एक तार तुटला आणि त्याचे मोती गळायला लागले, स्टोन गळायला लागलेले आहेत. तरी पण आता ते बांधताही येत नाही, एकदम ते दोरा असा असतो ना, म्हणजे कळीचा दोरा असतो, त्यामुळे ते व्यवस्थित मला आलं नाही. तसंच दोन भाग आहेत, तसंच धुलं मी आणि इकडं सगळं ग्रिलवरती ठेवलेलं आहे, सगळं पाणी निचरा होत राहील. आणि शोकेसमधले जितकेही झाडं आहेत, कुंड्या आहेत, मी काहीच ते काढलेलं नाही आहे, कारण आता तितकं सगळं काढेन तर आजचा दिवस मला पुरणार नाही. आणि उद्या नवे गहू आहेत, म्हणजे वीस सवाशींना आमंत्रण दिलेलं आहे आम्ही. तर उद्या मला पुरणपोळीचा स्वयंपाक, सत्यनारायणची पूजा, कथा हे सगळं होणार आहे. तर थोडीफार उद्याची तयारी मला आजच करून ठेवायची आहे, कारण उद्याच्या उद्या होणार नाही, लवकर येणार आहे सगळे. म्हणजे साडे अकरा बारा वाजेपर्यंत मला सगळीच कामं आवरायची आहेत, पूजा पण आणि स्वयंपाक पण. आणि एकटीच आहे, सोनाला पण ये म्हणलं पण सोनाला काही येणं झालेलं नाही, कारण आई पण यावेळेस घरी नाही, पुण्याला गेलेली आहे, म्हणजे मावशीच्या घरची घरवास्तू आहे. मला पण सांगितलेलं होतं, पण आता तुम्ही बघितलेलं आहे, दहा अकरा दिवसाचा आमचा टूर झालेला आहे. एकतर थकून आलेली आहे मी, कुठेही जायचं मन आहे आणि पुन्हा म्हणल्यानंतर दोन चार दिवस जाणारच आहेत. आणि तुम्ही म्हणता की ताई पुण्याला कधी येणार कधी येणार, तर हो मला पण तुम्हाला भेटायची खूप इच्छा आहे, पण बघूया आता दीपक आल्यानंतर मी येईन. आणि कारण या वेळेमध्ये घरी काय गोंधळ चालू आहे तुम्हाला पण <laughs> माहीतच आहे, कारण मी प्रत्येक गोष्ट व्हिडिओमधनं शेअर करत असते. तर काय म्हणजे साफसफाईची कामं तर सुरू झाली. तुम्ही म्हणत होता की ताई इतकी एनर्जी कशी येते तुझ्यामध्ये, एकतर इतका दिवसाचा प्रवास झाला तुझा, आल्यानंतर आणखीन साफसफाईच्या कामाला सुरुवात केलेली आहे. तर किचनचं मी काही काढलेलं नाही ना, कुठलं घरचं मी साफसफाई केलेली आहे, फक्त मी हॉलमधली थोडीफार साफसफाई केलेली आहे, कारण काशीला जाऊन आल्यानंतर कुठलीही साफसफाई करायची नसते असं म्हणत आहे, जोपर्यंत की देवबामण करत नाही तोपर्यंत. फक्त मी गोधडी धुवत आहे आणि पडदे वगैरे फक्त इतकंच काढलेलं आहे. आणि <laughs> एनर्जी तर आणलीच पाहिजे, तेव्हाच आपली कामं होणार आहेत. आपण मी कधी करू, मी काय करू असा जर विचार करत बसलो ना, दिवस घालतो आपण, पण ती कामं आपली आवरत नाहीत असं होतं. तर काही नाही, विचार न करता कामं केली तर सगळी कामं आपली सुरळीत होतात. फक्त विचार करायचा नाही की मी ते कधी करणार कधी करणार, असा जर विचार केला तर दिवसभर विचार करा ती कामं आपली होणार नाहीत. तरी पातेले वगैरे म्हणजे पडदे धुवून झाले, पातेले पण मी धुवून ठेवलेले आहेत. आणि दिनेश इकडे लसूण लावले तर खाली लसणाला पाणी देत आहे, म्हणजे नळाचं पाणी पण येतं कधी कधी, पण ते आम्ही न म्हणजे ते काय वालच बंद केलेली आहे त्याची. आणि इकडं बोरवेल चालूच आहे, वरच्या टाक्या आणखीन भरलेल्या नाहीत, कारण खूप सारं पाणी आतापर्यंत आम्ही घेतलं, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागत आहे. तोपर्यंत दिनेश इकडं खाली लसूण जेही झाड आहे, पपईचं झाड आहे, त्यामध्ये भरभरून अशा पपया लागलेल्या आहेत, पेरूचं झाड आहे, हे सगळ्या झाडांना दिनेश पाणी देत आहे. तोपर्यंत मी इकडं हे म्हणजे हे पोर्समध्ये ना इकडच्या साईडला व्हाईट कलरची फरशी आहे, खूप घाण होत आहे, म्हणजे शेरूच घाण करतो हे, खूप चिखल चिखल वाटत आहे. तर मी थोडंसं निरमा टाकला आणि ब्रशनं घासून घेत आहे निवाने. आणि दररोज पण अशीच धावपळ धावपळ होते, होत नाही, फक्त पाणी टाकते आणि त्यामुळे ते फरशीचा कलर चेंज झालेला आहे. तर इकडे थोडंसं निरमा टाकून ब्रशनं मी छान घासून घेत आहे, म्हणजे थोडंसं स्वच्छ होईल. आणि जी बाकीची कामं म्हणजे आता ते गोधडी वगैरे वरती नेऊन टाकायचे, तर दिनेशला म्हणजे तोपर्यंत गोधडी उन्हाला टाक आणि मी फरशी पुसून घेते, म्हणजे फरशी पुसायची आहे मला.
मॉर्निंगपासून नुसती धावपळ धावपळ चालू, नुसता गोंधळ चालू आहे. म्हणजे हे किती कामं करायची आज दिवसभर असं वाटत आहे. म्हणजे आता उद्या उद्या तरी हे कुठलीच कामं मी ठेवणार नाही साफसफाईची, कारण पहाटे लवकर उठून पूजा वगैरे मांडण्याची म्हणजे मला तयारी करायची आणि थोडीफार आजच करून ठेवणार आहे. वाती आहे, वस्त्रमाळा आहे. उद्या काय काय स्वयंपाक बनणार म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला भरडा, भाजी, पंचामृत, कोशिंबीर हे सगळं येतं येतं. तर थोडीफार तयारी करून ठेवली, लसूण वगैरे सोलून ठेवलं तर उद्या थोडीशी कामं सुरळीत होणार आहेत, नाहीतरी एकटीची खूप धावपळ होते. तसं तरी दहा ते पंधरा माणसाचा स्वयंपाक मला बनवायचा आहे, तर थोडंसं लवकरच मी सुरुवात करणार आहे. आणि त्या अगोदर यो नियोजन करून ठेवलं ना आपल्याला जास्त टेन्शन येत नाही, कामं पण लवकर होतात. तर थोडंफार मी आजच कामाचं जे आहे ना तयारी करून ठेवणार आहे, थोडासा नियोजन करून ठेवणार आहे. लसूण सोलणं, भरडा दळून ठेवणं आणि तूप पण संपलेलं आहे, साय जमलेलं आहे, एक ते दीड तांब्या साय आहे, तर लोणी पण मला काढायची आहे. तर बघू शकता अंग भिजून चिम्म झालेला आहे, कारण पाण्यातली कामं चालू आहेत त्यामुळे. तर दिनेश पोर्स धुवून घेत आहे, म्हणजे निरमा टाकून मी सगळं हे छान घासून घेतलेलं आहे, पण पाय पण खूप निष्ठत होते निरम्यामुळे. तर निवांत निवांत चालत आहे मी, कारण एक वेळा पाय घसरला की मग झालं, पूर्ण खालीच जाणार मी, इतका घसरणा झालेला आहे. तर दिनेशला म्हणलं अगोदर इकडं पाणी टाक, म्हणजे पूर्ण हे वायपरनं पाणी ओढून घेते मी, म्हणजे हडकलं जाईल लवकर आणि मग हे गोदडी वगैरे वरती टाकता येईल. आणि इकडे हे इळी व- हे काय इळा वगैरे ठेवलेला होता, कारण हे मोगऱ्याचं वेल जे आहे ना ते पण काल मी थोडंफार तोडलेलं आहे आणि ते पूर्णच तोडायचा विचार करत आहे. आता तरी बघा मोगऱ्याचं सीझन आहे, खूप साऱ्या कळ्या फुलं उगवत आहेत त्याला, तरी पण तिथं लाईट लावता येत नाही, लाईट पूर्ण त्यामध्ये बसलेली आहे जाऊन, म्हणजे पूर्ण ते वेल असं झालं ना एकदम गुच्चा झाल्यासारखा, आणि ते खाली पडत आहे वजनामुळे, व्यवस्थित वरती बांधताही येत नाही, तसं झालेलं आहे. अजिबात लाईटचं उजेड समोर पडत नाही, त्या झाडामध्येच लाईट गेलेली आहे आणि गेट पण मला व्यवस्थित वळता येत नाही असं झालेलं आहे त्याचं. तर विचार करताय की ते झाड पूर्णच तोडायचं आणि नव्यानं व्यवस्थित ते फुटतं, मग त्यावेळेत ना जास्त उंच न जाऊ देता त्याला कट करत राहायचा असा विचार करत आहे. तरी पण बघूया, आता सीझन चालू आहे, एक दोन भार झालं की मग तोडायचा विचार करत आहे, कारण आता इतके दिवस काही फुलं लागलेली नाहीत, पण जसं उन्हाळ्यामध्ये मोगऱ्याला फुलं लागतात आणि तसं झाले, झाड भरून कळे आलेले, त्यामुळे मन होत नाही की ते तोडण्याचं वगैरे. तर बघूया, तरी पण काल मी एक दोन फाटे कट केलेले आहेत, कारण गेटच मला ओढता येत नव्हतं. तर इकडे दिनेशनं पूर्ण पाणी घातलेलं आहे पोर्समध्ये आणि मी वायपरनं पूर्ण पाणी ओढून घेतलेलं आहे. बघू शकता स्वच्छ झालेलं आहे सगळ्यांना, छान पण वाटत आहे, पण लेट खूप झाला. आता टायमिंग सांगितलं तर <laughs> साडे अकरा तरी वाजलेले आहेत. आता मी रांगोळी काढत आहे. तर रांगोळी काढून म्हणजे आज थोडासा लेट झाला आणि ही सगळी पाण्यातली कामं होती आणि पाणी पडणारच होतं. मॉर्निंगला जर रांगोळी घालेली तर ती रांगोळी राहणारी नव्हती. तर आता सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि रांगोळी काढत आहे. जास्त मोठी नाही, छोटीशी काढली, कारण आज लेट खूप झालेला आहे त्यामुळे. आणि सगळी कामं आज उलटी सुटीच झाली. अगोदर स्वयंपाक, देवपूजा, जेवण खाणं आणि आता अंगण देऊन आणि रांगोळी काढलेली आहे मी. तर कधी कधी असं होतं ना, म्हणजे जसं काम आहे तसं आपल्याला थोडंसं तशाच पद्धतीने केलं पाहिजे. तर रांगोळी काढून घेतलेली आहे. दिनेशला म्हणजे तोपर्यंत गोधडी वगैरे उन्हाला टाकू नये, ऊन जाण्या अगोदर, म्हणजे गोधडी थोडीशी जाड असतात, उन्हा म्हणजे वाळायला थोडासा वेळ लागतोच त्याला, आणि तसं तर लेट झालेलाच होता.
तर इकडं पातेले वगैरे ठेवलेले आहेत. म्हणजे जसं आम्ही गेलेलो होतो टूरला तर पातेले, कुकर, पळी, फुलताना हे सगळंच घेऊन गेलेलो होतं आणि ते पातेलं उचलून मी तसंच ठेवलेलं आहे. तर ते पण काढलं, कारण आता मला फरशी पुसायची आहे. इकडची सगळेच म्हणजे पूर्णच रूमा पुसून घ्यायच्या आहेत. तर मॉप घेऊन आलेलं आहे, यामध्ये लिक्विड टाकून पुसायला सुरुवात करतो. पण त्या घरामध्ये ना बघू शकता तुम्ही किती पसारा झालेला आहे, खूप पसारा आहे. पसारा म्हणजे काय, सगळे नवीन कपडे आहेत, बॅगमधले कपडे सगळे मी धुवायला घेतलेले नाही. असं म्हणत आहेत की कपडे आणखीन धुणे, एक दोन जोड धुलेले आहेत पण थोडेफार ठेवलेले आहेत मी. जोपर्यंत की देवबामणं करत नाही तोपर्यंत सगळे कपडे धुवायचे नसतात काशीहून आलेले असं म्हणलं जातं. म्हणजे थोडेसे रीतिरिवाज, थोडेसे रूल्स आहेत आणि ते एकदमच आपल्याला तोडता येत नाही. निवांत निवांत करणार आहे मी. अगोदर मी आता फरशी पुसून घेते आणि कपडे पण इकडे मशीनला मी लावले आहेत, पडदे वगैरे ते आणखीन धुवून झालेले नाही आहे. हे कपडे काढून परत दररोजचे कपडे पण मला लावायचे आहेत. म्हणजे आज दोन तीन वेळा मी मशीन लावलेली होती. तर इकडे लिक्विडचं पाणी घेतलेलं आहे, यामध्ये कपडा बुडवून मी अगोदर सगळे दार चौकटी हे पुसून घेत आहे आणि याची पूजा उद्या करायची असते, मॉर्निंगला लवकर उठून करणार आहे. पण आज जी ही साफसफाईची कामं आहेत ते मी करत आहे. तर इकडे सगळे दार पुसून घेतलं, चौकट पुसून घेतली, बाहेरचं म्हणजे गेट पुसून घेतलं. तर हे सगळं झालं. खिडकी पण मी संग संग पुसलेली आहे. जास्त मी साफसफाई काढलेली नाही पण थोडीफार तरी काढलेली आहे, कारण खूप धूळ जमलेली आहे. एकतर मी नव्हती आठ नऊ दिवस, त्यामुळे ना खूपच घरची अवस्था बिघडलेली आहे, अस्तव्यस्त झालेली आहे. बघावं तिकडे धूळ धूळ अशी जमलेली आहे. पण आता यावेळेस काही पर्याय नाही, मी एकदम सगळं काढू शकत नाही आहे, कारण मला देवबामणं केल्याशिवाय काहीच करता येत नाही. आणि विचार केला की उद्या देवबामणं करायची आणि उद्याच नवं करायचं, पण म्हणत आहेत की तसं जमत नाही, अगोदर नवं करायचं मग त्यानंतर आपल्याला देवबामणं करायचे आहेत. म्हणजे दोन दिवस पूजा मांडायची आहे. उद्या सत्यनारायणाची पूजा मांडणार, कथा वाचवणार, मग परवाला म्हणजे मंगळवारी मंगळवारी महादेवाची पूजा करायची असते, म्हणजे वृद्धशंकर पूजा ही मांडली जाते. काशीला गेल्यानंतर हीच पूजा मांडायची आणि कथा वाचवायची असं म्हणत आहे तिकडं. तर तशाच पद्धतीने करणार आहे. म्हणजे दोन दिवस जे आहेत ना ही धावपळ असणार आहे, पूजा वगैरे मांडणं, कथा वाचवणं, नैवेद्य करणं हे ते. आणि मग उद्या मात्र थोडासा गोंधळ जास्त आहे, कारण उद्या पाहुणे वगैरे जेवण करायला येणार आहेत आणि आई नाही पण बाबा आणि सोनल दोघं जण येणार आहेत, त्यांना सांगितलेलं आहे मी. परत धीराच्या घरी पण सांगितलेलं आहे. आता बघूया उद्या कोण कोण येणार. दहा पंधरा जणांच्या हिशोबाने स्वयंपाक मला करायचा आहे. थोडंसं लवकरच मी सुरुवात करणार आहे. ही साफसफाईची कामं जितकी आहेत तितके आजच मी करणार आहे. फरशीसुद्धा मी आजच पुसून ठेवते. मॉर्निंगला लवकर झालं तर ठीक आहे, नाहीतर हॉलमध्ये वगैरे मी उद्याच्याला काही पुसापुशी करणार नाही, कारण जिथं पूजा मांडायची आहे तिकडच्या रूममध्ये पूजा मांडणार आहे, तिथं मी पुसून घेते आणि किचन एक पुसून घेणार आहे. हॉल इकडची रूम त्या असू दे म्हणलं, कारण आता आज तर मी हे सगळी कामं करतच आहे, कारण उद्या ना एक एक मिनिट एक एक सेकंड खूप महत्त्वपूर्ण आहे. थोडासाही वेळ वाया जाऊ द्यायचा नाही किंवा अमक टमक करायचं नाही आहे, म्हणून मी जी आहे आजच करणार. जितकी धावपळ झाली तितकी झाली, पण आजचा दिवस पूर्ण याच कामामध्ये माझा गेलेला होता, कारण हे सगळं मी पुसापुशी केली. मग त्यानंतर परत गोदरी वरती टाकलेल्या होत्या, त्याला आलट पलट करून एक वेळ आलं, जे पडदे धुलेले ते सगळे वरती नेऊन घातले, कारण आजच्या आजच मला ते लावायचे होते. आणि ऊन छान आहे, ऊन छान कडक आहे, त्यामुळे सगळंच आजच्या आजच वाळलेलं होतं. म्हणजे जाड पाय पुसण्या म्हणा, पाय परत गोधडी म्हणा, सगळं आजच्या आजच वाळलेलं होतं, कारण ऊन छान आहे आता, म्हणजे थंडी वगैरे नाही आहे, वातावरण आता चेंज झालेलं आहे, म्हणजे उन्हाळा सुरू झालेला आहे. छान अशी गार अशी हवा, म्हणजे जसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला वाटतं ना तसंच आता <laughs> वाटत आहे. म्हणजे छान अशी हवा आणि ते कडक ऊन, खूप असं म्हणजे छान वाटत आहे आणि दिवस पण मोठा झालेला आहे. तर बाबांची आणखीन आंघोळ झालेली आहे. टायमिंग यावेळी अकरा वाजले. बाबांना तेच विचारत आहे, आणखीन तुम्हाला भूक लागलेली नाही का, कुठे गेले होते काय माहिती. फोनही लावला दोन तीन वेळा, फोन लागतच नव्हता. एक एक वेळा फोन लागतो, एक एक वेळा रेंज राहत नाही असं आहे त्यांचं. आणि बाहेर गेलं तर लवकर घरी येत नाही. तर बाबांना म्हणलं अगोदर आंघोळ करा, जेवण वगैरे करा. आणि हे टी टेबल वगैरे मी तिकडे सरकवलेलं आहे, सगळं पुसून घेतलेलं आहे. फॅन ऑन केलेले, जे एक्स्ट्राच पाणी आहे ते सगळं हडकत राहील, कारण हे मॉप बिघडलेलं आहे ना, त्यामुळे खूप सारं पाणी त्या पोत्र्यामध्ये येतं आणि थोडंसं पाणी पाणी वाटतं, म्हणजे एकदमच त्यावरती चाललो ना पावलं पडतात, म्हणून फॅन ऑन केले दोन्हीही. आणि तसं तर गरमी खूप आहे, लवकरच हडकलं जाईल हे. तर दिनेशला म्हणजे सोपे एका साईडला करते, कारण इथं वरती जाण्यासाठी जिन्याला दार सोडलेलं आहे, तर इकडच्या साईडला करता येत नाही, म्हणून तिकडल्या साईडला केलेलं आहे. पडदे न लावता थोडंसं बघू शकता घर कसं दिसत आहे, खूपच बघास असं घर वाटत आहे. आणि इकडची रूम जी आहे ना झाडायची आहे, थोडासा कचरा वगैरे झालेला आहे, कारण इथला पसारा मी आता थोडाफार उचललेला आहे. तर दिनेश झाडू मारत आहे आणि मी फरशी पुसून घेते. म्हणजे ज्या दिवशी दिनेश घरी असतो ना सगळी कामं आवरतो, जसं दीपक तसाच दिनेश, दोघंही घरची कामं. असं नाही की हे कामं मुलीची आहेत, हे काम हे काम मुलाचं आहे, असं कधीच दोघांमध्ये असले विचार आलेले नाही. सगळी कामं करतात, ते किचनचे असो, झाडू मारायचे असो, बाहेरचे असो, सगळ्या कामामध्ये हे मुलं परफेक्ट आहेत. तर झाडू मारून घेतलेला आहे, कचरा सुपलीत भरला. आता मी पटकन फरशी पुसून घेते, फॅन ऑन केलेलं इकडचं पण, म्हणजे पटकन हडकलं जाईल पाणी. आणि बाबांची आंघोळ होत आहे तोपर्यंत मी फरशी पुसून घेते आणि बाबांना जेवायला वाढते. आणि इथे जे कपडे ठेवलेले ते असू दे म्हणलं, आता नवीन कपडे आहेत ते तर का म्हणजे तिथेच ठेवलेले आहेत. आणि उद्या पूजा पण तिथंच मांडायची आहे मला, तर थोडासा पसारा तिकडं करून म्हणजे तिथंच मला पूजा मांडायची आहे, कारण हॉलमध्ये किंवा किचनमध्ये मी पूजा मांडेन, म्हणजे तिथंच देवघर आहे. पण थोडासा स्पेस कमी असल्यामुळे या रूममध्येच मी पूजा मांडायचा विचार केलेला आहे, कारण आता उद्या पाहुणे मंडळी पण येणार आहे, तर जेवणं खाणं हिंडणं फिरणं थोडंसं जास्त होणार आहे इथं, म्हणून मी हॉलमध्ये पूजा मांडणार नाही, तिकडच्या रूममध्येच पूजा मांडायची आहे मला. आणि दिनेश म्हणत आहे मम्मी हे दोन तीन म्हणजे कॅलेंडर खूप सारे आणलेले आहेत, पण मी एकच कॅलेंडर इथं महालक्ष्मीचं लावलेलं आहे, कारण त्यामध्ये सगळी माहिती दिली जाते. पण हे इंग्लिश कॅलेंडर जे असतात ना त्यामध्ये काहीच नसतं, फक्त तारीख असते, म्हणून म्हणलं मी गुंडाळून साईडला ठेवलेलं होतं. तर दिनेश म्हणत आहे मम्मी कॅलेंडर का ला-, नाही लावलं, तर म्हणलं तिकडच्या रूममध्ये लावतो, कारण आता इथं समोर तरी एकच लावलेला आहे मी. आणि त्याच्यावरती ते घड्याळ ठेवलेले आहे तिथं, म्हणजे थोडंसं स्पेसच नाही इथं काही लावण्यासाठी, काही एक्स्ट्राचे फोटो आहे, काही कॅलेंडर आहेत, काहीच लावता येत नाही असं झालेलं आहे. तर असो झालेलं आहे, पूर्ण घर पुसून फरशी पुसून झालेले आहे. आता मी इकडं कपडे काढत आहे आणि दुसरे कपडे मी मशीनला लावत आहे. म्हणजे आज खूप सारे कपडे झालेले आहेत, आणखीन बॅग भरून आहेत, पण ते काही मी आता लावणार नाही, कारण पडदे जे पाय पुसण्या परत तिकडे सोफ्याचे कवर ते सगळे धुवून झालेले आहेत. आता हे सगळे वरती उन्हाला नेऊन टाकते आणि जे रोजचे कपडे आहेत ते मी आता मशीनला लावले, लिक्विड टाकून ठेवते, म्हणजे निवांत निवांत मशीनी धुवायचं काम करेल. आणि इकडे पायपुसण्या जे पातळ आहेत ते लावलेले आहेत मी, जाड पाय म्हणजे तुम्ही म्हणता की ताई पायपुसणी वगैरे मशीनमध्ये लावू नको, मशीन खराब होऊ शकते, पण काही नाही, पातळ जे पायपुसणे आहेत ना तेच मी मशीनला लावत असते आणि ते लावलेत, म्हणजे एक दोन पायपुसणे मी टाकलेले आहेत आणि लिक्विड घातलेलं आहे. बाबांचं आता आवरलेलं आहे, आंघोळ झालेले झालेले त्यांचं सगळं अगोदर बाबांना जेवायला वाढते आणि मगच मी हे कपडे वरती घेऊन जाणार आहे, कारण त्यामध्ये थोडासा वेळ लागेल, कारण गोधडी टाकले एक तासा अगोदर, ते पण मला अलट पलट करायचे आहेत. म्हणजे जितकं आपण अलट पलट केलं ना तितकं लवकर ते हडकलं जातं. म्हणजे आज तसं तरी खूपच लेट झालेला होता. तर सगळं उन्हाला टाकून आलेले आहे आणि पडदेही थोडंफार हडकलेले आहेत, तर थोड्या वेळानं काढणार आहे. आणि तोपर्यंत म्हणजे कामं आवरतच होते तोपर्यंत मावशी आलेल्या आहेत. म्हणजे आता उद्या नवे गहू करायचे आहेत. परत आम्ही काशीला जाऊन आलो, मावशीला माहिती झालं तर भेटण्यासाठी मावशी आली, पण त्यांची तब्येत थोडीशी बिघडलेली आहे मावशीची. तर मावशीला जेवायला वाढलं, चहा करून दिला. तोपर्यंत बाबा पण आलेले होते. बाबांचं जेवण झालं दुसऱ्या वेळेचं आणि आता दोघं बोलत बसलेले आहेत. तर म्हणलं आता सगळे कपडे घेऊन येऊया. तर वरती आलेले आहे आणि सगळे जे पातळ पडदे आहेत हे ते पायपुसण्या सगळे हडकलेले, गोधडी मात्र पलटून टाकलेले आहे. आणखीन एक तासभर ठेवणार आहे कारण ऊन छान आहे, तर व्यवस्थित ते हडकत राहतील. आता हे सगळे पडदे वगैरे घेऊन जाते आणि सगळे पडदे लावायला सुरुवात करते. मावशी इथे द्राक्षे घेऊन आलेले आहेत आणि इकडे बघू शकता आरत्या समया म्हणजे सगळे ह्या ताटल्या म्हणजे पितळ तांब्याचे भांडे जे उद्या लागणार आहेत सगळे काढून ठेवते, ते पण मला आजच क्लीन करून घ्यायचे आहेत. आणि इथे थोडेफार द्राक्षे मी धुवून घेतले खाण्यासाठी आणि बाकीचे काही धुवले नाहीत. असं म्हणतात की फळं एकत्र धुवून ठेवले तर ते आंबट होतात म्हणून धुवलेले नाहीत. दिनेश गेलेला होता गॅरेजला, आलेला आहे आणि किराणा पण संपलेला होता, ते पण आणायला सांगितलेलं आहे की उद्या काय काय लागणार. शेंगदाणे, गोड, रवा थोडंफार सांगितलेलं आहे, तर घेऊन आलेला आहे सगळं, ते पण मला काढून ठेवायचं आहे. आणि जे कपडे आहेत ते पण मी काढून आणले, ते घडी घालून ठेवते अगोदर आणि पडदे वगैरे लावायचे आहेत आता. तर एक एक म्हणजे इथलं समोरचा जे पडदा आहे ते लावलेला आहे, इकडचा साईडचा सगळे पडदे लावले, कारण बिना पडद्याचं घर खूप भगास वाटत होतं, वेगळं वेगळंच वाटत होतं. तर अगोदर मी पडदे लावले, बेडशीट हे सगळं आता अंथरणार आहे. आणि इकडे सोफ्यावरती कवर पण मला टाकायचे आहेत. मावशी जेवण खाणं झाल्यानंतर थोडा वेळ रेस्ट घेत आहेत, म्हणजे झोपलेली नाही आहेत, बोलणं चालूच आहे, पण तब्येत बिघडलेली मावशीची, त्यामुळे आराम करत आहेत. आणि आता हे बाहेरचे जे पडदे आहेत म्हणजे स्टोनचे आणि हे जे तोरण आहेत फुलाचे ते सगळे मी काढून घेतलेले आहेत, हे पण व्यवस्थित हडकलेले आहेत. तर आता हे पण मी लावून घेते, म्हणजे यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो, म्हणजे पडदे सगळे लावणं, पडदे लावणं आणि स्टोनचे जे पडदे आहेत ते लावणं, परत हे तोरण फुलाचे हे सगळे मला लावायचे आहेत आता, कारण बिना पडद्याचं घर बघू शकता तुम्ही खूप सुनं सुनं वाटतं. तर अगोदर हे सगळे पडदे लावून घेते, मग त्यानंतर मावशीला चहा करून देते. म्हणजे हे सगळी कामं करता करताना आता इव्हिनिंगचे पाच तरी वाजतच आहेत. मी पण चहा करून घेते. म्हणजे कामं म्हणजे कसं असतं ना, धावपळ जास्त झाली ना थोडासा थकवा येतो आणि त्यामध्ये एक कप गरमागरम अद्रकचा चहा प्यायला तर थोडंसं फ्रेश वाटतं आणि परत काम करायला एक वेगळीच एनर्जी येते. तिकडे स्टोनचा पडदा जे आहे ना तुटलेला आहे, तरी पण मी कसं तसं <laughs> त्याला जॉईंट केलं आणि लावलेलं आहे, कारण आता एक स्टोनचा पडदा मला घ्यावाच लागणार आहे. बिना पडद्याचं घर तरी थोडंसं असं वाटतं ना. तर इकडे फुलाचे जे आहेत ना ते पण साईडला मी अडकवलेले होते आणि तशाच पद्धतीने मी अडकवत आहे. विचार केला की सगळे काढून ठेवायचे आणि दीपावलीला आपण लावूया, पण थोडंसं सोनं सोनं वाटत आहे, कारण सवय झालेली, खूप दिवस झाले मी लावून ठेवलेलं होतं आणि आज एकदमच काढलं तर खूप सोनं सोनं वाटत होतं, असं वाटत होतं काय हरवलं घरचं, <laughs> म्हणून मी परत सगळं लावलेलं आहे. आणि इकडच्या साईडलाही सगळं अशाच पद्धतीने जसं अगोदर होतं तशाच पद्धतीने लावलेले, काही यामध्ये चेंज केलेलं नाही आहे. आणि बाहेरचं जे मेन दार आहे इथं पण पडदा लावायचा आहे आणि हे तोरण पण बांधायचं आहे. तर हे मला काय ना पोहोचती नाही आणि त्या तिथं पाल बसलेली, म्हणजे पालीनं आपलं घर केलेलं आहे तिथं, ते पाल आले मला खूप भीती वाटते <laughs> म्हणून दिनेश पडदे वगैरे लावत आहे बाहेरचे. तर असं ताईंनो, आता पुढची तयारी मी कशा पद्धतीने केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथे एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि एक व्हिडिओ तुम्हाला अगोदर आलेला आहे तो पण व्हिडिओ बघा आणि हा पण व्हिडिओ तुम्हाला आज म्हणजे आजच्याच दोन व्हिडिओ येत आहेत, तर हा पण व्हिडिओ जरूर बघा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.